गंध नव्याचा भाग सात. सकाळी पिहूचं घर, हॉल आणि किचन. सकाळचे साडेआठ वाजले होते. किचनमध्ये स्नेहा चहा करत होती. हॉलमध्ये टेबलावर पिहूची नोटबुक्स, लेक्चर प्लॅनर आणि शाळेची डायरी पसरलेली होती. पिहू ती व्यवस्थित करत होती. तिचं लक्ष फाईल्समध्ये असलं तरी चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता. निर्मला बाहेरून घरात येते. चेहऱ्यावर नेहमीचा ताठपणा आणि हलकासा उपहास. निर्मला स्नायूत कस देत, पुन्हा पेपरमध्ये तुझं नाव? भावनिक शिक्षक विद्यार्थ्यांना स्वतःच्या आयुष्यात ढकलते. ही बातमी दाखवलीय शेजारच्या बर्वेंनी. हसत होते. पिहू डोकं वर न करता शांतपणे, बातमी कोणत्या हेतूने लिहिली आहे हे माहीत आहे मला. लोकांनी काहीतरी लिहिलं त्यामुळे मी चुकीची ठरत नाही. निर्मला कटाक्ष टाकत, हेच बोलतेस नेहमी. मी विचार करते, विधवा मुलगी घरात बसून सती सावित्रीसारखं वागेल, पण तू शाळेत मुलांमध्ये मिसळतेस, त्यांच्यासोबत गप्पा करतेस, त्यांना आईसारखं जवळ करतेस. हे शिक्षकाचं वागणं आहे का? पिहू डोकं वर करत, नजर भिडवून, आई, तुम्ही मला एक कलंक म्हणूनच पाहत आलात. तुमच्यासाठी माझं शिक्षिका असणं म्हणजे धंदा. माझं विद्यार्थ्यांशी मैत्री म्हणजे बेशिस्तपणा. पण मी माणसं जोडते, शंका नाही पेरत. स्नेहा दोघींचं बोलणं ऐकत चहाचा कप हातात घेत हॉलमध्ये येते. ती शांत आहे, पण काळजी व्यक्त करत असते. सुलभा हळू आवाजात, निर्मला वहिनी, पिहूला थोडं समजून घ्या. ती जे करते ते मनापासून करते. निर्मला निर्भीडपणे, मनापासूनच? हेच तिचं मन एक दिवस आमचा मान खाली घालेल. लोक विचारतात, तुमच्या घरातली मुलगी विधवा असून पुन्हा प्रेमात आहे का? पिहू आक्रोश न करता ठामपणे, कुणीच नाही माझ्या आयुष्यात. पण हो, मी आता प्रेम करण्यास, जगण्यास, आनंद घेण्यास पात्र आहे हे मला वाटायला लागलंय. याचंच तुम्हाला भय आहे ना? एक क्षण तीव्र शांतता होती. त्या क्षणात सुलभा पिहूच्या हातावर हात ठेवते. सुलभा हळू स्वरात, पिहू, तुला जे योग्य वाटतं ते कर. मी तुझ्यावर विश्वास ठेवते. निर्मला कटाक्ष टाकते, तूच हिला बिघडवलंस. विधवाचं एक शालीन वागणं असतं. तू तिला हसण्याचं, समजण्याचं शिकवलंस. पिहू थरथरत पण स्पष्ट, आई, मी हसले म्हणजे मी पाप केलं का? मी एका चिमुरड्या मुलीशी प्रेमाने वागले. ती मला आई म्हणाली.
हे का एवढं मोठं अपराध आहे का? तेवढ्यात निर्मला जवळ येते आणि जोरात टेबलावर हात आपटते. निर्मला कडवट आवाजात, माझ्या घरात राहत असशील तर माझ्या नियमांनी वागावं लागेल, नाहीतर. पिहू तिचं सामान उचलते. बॅग्स तयार तर मी निघते. माझ्या आत्मसन्मानाच्या बदल्यात मला ही छप्पर नको. सुलभा डोळ्यांतून अश्रू ढाळते. निर्मला स्तब्ध होते. घरात एक क्षणासाठी प्रचंड शांतता पसरते. पिहू सुलभाकडे वळते. आईसारखी तुम्ही माझ्याशी वागलात, म्हणूनच आज मी इतकं बोलू शकले. पण आता माझा आवाज दाबणं नाही, त्याला दिशा देणे सुरू करायचे आहे. ती हळूहळू दरवाजा उघडते. पावसाच्या हलक्याशा थेंबांचा आवाज सुरू होतो. बाहेरचं हवामान जणू तिच्या मनाची प्रतिमा प्रतिमाच होती. पिहू दारातून वळून पाहत निर्मलाकडे न बघता, माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये चुकीचं बघणं थांबवा. कधीतरी त्यात एक बाईची जगायची धडपड बघा. ती निघून जाते. सुलभा दाराजवळ उभी असते. निर्मला खुर्चीत बसते. तोंडावर हात ठेवते. तिचं काहीसं कठोर मन चिरडलेलं स्पष्ट दिसत होते. पिहू आता केवळ घर नाही, तर स्वतःच्या अस्तित्वासाठी लढ लढते. दुपारी आदित्यचं ऑफिस. स्नेहा अचानक आदित्यसमोर येते. दोघांचं नातं अजूनही अपरिभाषित होतं. स्नेहाचं मन अस्वस्थ होतं. आदित्य काहीतरी मनात लपवत आहे आणि जुन्या आठवणी दोघांमध्ये दरी निर्माण करत होत्या. आदित्य लॅपटॉपसमोर बसलेला होता. एकाग्र चेहरा, पण डोळ्यांत थकवा होता. काही सेकंदांनी दरवाजाच्या काचेत एक हलकं प्रतिबिंब दिसतं. स्नेहा अचानक उभी असते. तिच्या हातात एक छोटी डायरी असते, आदित्यची दिलेली. आदित्य डोळे वर करत, स्नेहा? चकितपणे, तू इथे? स्नेहा गंभीर थो पण थोडीशी कठोर, हो, विचार न करता आले. आदित्य उठून उभा राहत, बस ना. काही झालंय का? स्नेहा बसते नाही, उभीच राहते. हो, माझ्या मनात खूप काही घोळतंय.
म्हणूनच आज मी थेट विचारते." ती डायरी टेबलावर ठेवते. स्नेहा, तू अजूनही तिच्यात अडकलेला आहेस का? आदित्य स्तब्ध होतो. नजरेत गोंधळ होता. स्नेहा, मी स्नेहा त्याला थांबवत, उत्तर फक्त हो किंवा नाही. मी तुझं प्रेम समजून घेतलं. आपल्या नात्याला नाव नसलं तरी भावना होत्या. पण हल्ली मला वाटतं, त्या भावनांच्या मध्ये एक भूतकाळ उभा राहतोय. आदित्य खुर्चीवर बसतो. शांत खोल श्वास घेतो आणि आदित्य हळू आवाजात, हो स्नेहा, माझ्या भूतकाळात एक मुलगी होती. गायत्री. स्नेहा थोडा धक्का बसल्यासारखा, पण शांतपणे, तिच्याबद्दल मला कधी सांगितलं नाहीस का? आदित्य डोळे खाली करत, कारण मला वाटायचं, जर मी तिच्या आठवणी तुझ्यापासून लपवून ठेवल्या, तर त्या हळूहळू मिटतील. स्नेहा हळू स्वरात, पण त्या मिटल्या नाहीत. उलट तुझ्यात खोल रुतत गेल्या. तू कधीच पूर्णपणे माझ्यासोबत नव्हतास. तू तिच्याच सावलीत अडकलेला होतास आणि आहेस. आदित्य डोळे मिटतो. क्षणभर शांतता पसरते. आदित्य गंभीरपणे, गायत्री माझं पहिलं आणि खरं प्रेम होतं. तिचं अचानक जाण्यामुळे मी तुटलो होतो. तिची जागा कोणीच घेऊ शकत नाही, हे मी मान्य करतो. पण तू स्नेहा, तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हा मला पुन्हा जगायचं कारण मिळालं. स्नेहाच्या डोळ्यात पाणी येते. पण मी कायम तिच्या जागीच उभी राहिले, एक पर्याय म्हणून. तू मला स्वतःच्या आयुष्यात संपूर्ण कधी स्वीकारलंच नाहीस. ती टेबलावर ठेवलेली डायरी पुन्हा उचलते. स्नेहा, या डायरीत तू भावनांचं खरं खरं प्रतिबिंब लिहिलं होतं. पण तुझ्या कृतीत मात्र नेहमी एक दरी राहिली. दोघं एकमेकांकडे पाहतात. एक शांत, खोल नजरेचा थेट संवाद होतो. स्नेहा हळू स्वरात, मी काही दिवस तुझ्यापासून दूर राहणार आहे. आदित्य, माझ्या जागी अजूनही कोणाचं अस्तित्व जिवंत असेल तर मला फक्त निवड म्हणून नको वाटायचं. आदित्य स्तब्ध होतो. स्नेहा. स्नेहा वळत, जेव्हा तुझ्या मनात एकच नाव, एकच भावना असेल, तेव्हा मला परत बोलव. तोपर्यंत मी तुझ्या अर्धवट नात्यापेक्षा एकटी चालणं पसंत करेल. ती निघून जाते. दरवाजा बंद होतो. आदित्य टेबलावर डोकं टेकवतो. सायंकाळची वेळ.
शाळेजवळचं मैदान. सूर्य मावळत होता. मैदानात थोडी मुळे मुले खेळत होती, पण मागच्या बाजूला एक झाडाजवळ एक बाक होतं, जिथे पिहू एकटी बसलेली होती. तिच्या हातात वही होती, पण ती लिहत नव्हती. फक्त पाहत असते समोर पसरलेल्या मोकळ्या आकाशात. ती विचारात गुंतलेली होती, थोडी थकलेली वाटते. तेवढ्यात गेटमधून विराटची गाडी येते. पार्किंग करून तो हळूहळू तिकडे चालत येतो. त्याच्या हातात एक पार्सल होतं, नीट गिफ्ट रॅप केलेलं. तो पिहूला पाहतो, पण बोलत नाही. तिच्या शेजारी जाऊन बसतो. विराट मंद स्वरात, शांत आहेस, पण डोकं मात्र खूप बोलतंय, नाही का? पिहू थोडं हसून, बोलतंच कधी कधी, भांडतंही. कधीतरी शांत होतं, पण मग पुन्हा उठतं. विराट बाजूला बसतो. मी थोडा वेळ आहे तुझ्यासाठी. जर मन भांडायला लागलं तर मी ऐकून घेईन. पिहू त्याच्याकडे बघते, थोड्या आश्चर्याने, थोडा विश्वास. तो तिच्या हातात पार्सल देतो. ती ते पाहते. पिहू हळू आवाजात, हे काय? विराट हसत. काव्याचं चित्र आहे. तू तिला जे दिलंस त्यात ती रंग भरत गेली. आता ते तुझ्याकडे परत यायला हवं होतं, एका नव्या स्वरूपात. पिहू पार्सल उघडते. आत काव्याचं चित्र होतं, एक सुंदर फ्रेममध्ये. मागच्या बाजूला एक छोटं नोट होतं. ती वाचते. तिच्या डोळ्यातून हळू अश्रू येतात. माझी नवी आई माझं जग जास्त सुंदर करते काव्या. पिहू हलकं थरथरत, ही ही लहान मुलगी मला आई म्हणते, पण माझ्यात आईपण कुठं आहे? विराट शांतपणे, आई असणं फक्त जन्म देणं नसतं. कोणाचं आयुष्य सुंदर करणं, त्याच्या भावनांना स्पर्श करणं आईपण असतं. आणि तू ते काव्यासाठी केलंस. पिहू गोंधळलेली होती. पण मी अजूनही माझ्याच आयुष्यात अडकले. मी माझा भूतकाळ मागे टाकू शकत नाही. तुम्ही दोघं, तू आणि काव्या, इतके स्वच्छ आणि प्रेमळ आहे. माझं मन मात्र अजून शांसक आहे. विराट हळू स्वरात, म्हणूनच तू खरी आहेस. तुझं सावध असणं म्हणजेच तू जबाबदारी ओळखतेस. मी तुझ्याकडून काही मागत नाही पिहू. फक्त एवढंच सांगतो की माझ्या आणि काव्याच्या छोट्याशा जगात तू एक महत्त्वाची जागा निर्माण केली आहेस. पिहू हळू स्मित करत. डोळ्यांत अश्रू दाटून आले होते. कधी वाटतं तुमच्यापासून दूर पळावं, पण मग तिचं हे चित्र बघितल्यावर वाटतं कदाचित आयुष्य मला दुसरी संधी देतंय." विराट सत्यतेनं, "संधी तर आहेत. पण मी कोणताही निर्णय तुझ्यावर ढकलणार नाही. तुला वेळ हवा असेल, मी थांबेल." शांतता होती. दोघं काही क्षण शांत बसतात. दूर काव्या खेळताना दिसते. ती हात हलवते, दोघांकडे पाहते. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि आपुलकी होती. पिहू, ती शांतपणे फ्रेम उचलते, "या चित्रात मी काही शोधत नाहीये. पण जे काही आहे ते पूर्ण वाटतंय." विराट हसत, "कारण ते एका निष्पाप नात्याचं प्रतिबिंब आहे. तू, मी, काव्या. ती अजून नावाला आलेली नाहीये, पण तिच्यात भावना आधीच आहेत." बाकावर दोघं एकत्र बसलेले. समोर पसरलेलं मोकळं आकाश, मावळता सूर्य आणि त्यांच्यामध्ये एक चित्र जे नात्यापेक्षा जास्त सांगत होता. पिहू आणि विराटचं नातं अजूनही अनामिक आहे, पण त्यातला गंध स्पष्ट आहे. गंध नव्याचा. ही कथा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.